इकडचा रुसवा जो आहे तो थोडासा वेगळा आहे आणि तिकडचा थोडासा वेगळा आहे. सो त्याच्याशी रिलेटेड काहीतरी असू शकतं.
देवाची सेवा ही कायमच घडत आली आहे माझ्या हातून.
त्रास जे काही कॅरेक्टर म्हणून सहन करायचा तो माझ्या नशिबी ही मालिका घेतल्यापासून आहेच आहे, त्याला काही पर्याय नाही.
मला हा ऍक्सेप्टन्स आवडतोय.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम आणि आपण बघतो की स्टार प्रवाहावर काही ना काही नेहमी ट्विस्ट अँड टर्न्स आपण पाहतच असतो, पण आता एक महासंगम होणार आहे दोन मालिकांचा आणि या निमित्ताने माझ्यासोबत कला आणि अद्वैत आहेत. कसे आहात?
छान, नमस्कार.
फर्स्ट क्लास, एक नंबर. तुम्ही कसे आहात?
आम्ही मस्त आहे, पण आज ही फ्रेम बघून सगळेजण प्रेक्षक खुश होणार आहेत, कारण की ते कधीपासून वाट बघतात की कधी पुन्हा एकत्र येत आहे आणि कधी एका घरात पुन्हा एकत्र दिसत आहे, पण ते काही घडत नाहीये. पण आज ते खरंच खुश असतील. पण हेच विचारेल की आता जो सिक्वेन्स चालू आहे ते नेमकं काय घडतंय आणि याबद्दल प्रेक्षकांना काय सांगाल?
महासंगम आहे माझा तर पहिलाच आहे, त्यामुळे दोन मालिका एकत्र येऊन, दोन मालिकांची गोष्ट जेव्हा एकत्र येऊन मर्ज होते आणि मग त्यातनं पुढे एपिसोड होतो, is Mahasangam basically I guess.
पण या महासंगमामध्ये नेमकं काय वेगळं घडेल तुमच्यासोबत?
ते आत्ता सांगण्यात खरं तर काही गंमत नाहीये, कारण एक गोष्ट नक्की आहे की आत्ता जो ट्रॅक चालला आहे म्हणजे लक्ष्मीच्या पावलांनीचा, इवन त्यांचा पण ते थोडासा सिमिलर पॅटर्न आहे त्यामध्ये, की बायको रुसली आहे नवऱ्यावरती. इकडचा रुसवा जो आहे तो थोडासा वेगळा आहे आणि तिकडचा थोडासा वेगळा आहे. सो त्याच्याशी रिलेटेड काहीतरी असू शकतं, कारण सध्या ते तसं चालू आहे म्हणून. आणि दोन्हीही टीम्स ज्यावेळेस एकत्र येत आहेत त्यावेळेस ते तशा स्वरूपाचं काहीतरी असेल. आणि लोकांची म्हणजे जो काही प्रतिसाद मिळतो त्यातून हेच कळतं की दोन्ही जोडप्यांनी एकत्र यावं ही त्यांची अपेक्षा आहे.
हो हो,
सो याच्याशी रिलेटेड काहीतरी असू शकतं. काय त्यासाठी तुम्हाला बघायला हवं,
पण आता बायको रुसली आहे तर बायकोला पुन्हा आणण्यासाठी अद्वैत काय काय करणार आहे अजून?
त्यासाठीच महासंगम बघायचा आहे.
हो तर महासंगम सगळेजण बघणार आहे, पण मला हेच विचारायचं की आता ती घराचा हप्ता वगैरे तुला देते डायरेक्ट घरी येऊन, आणि तेव्हा असं वाटतं की आता ती पुन्हा एकदा घरात आली आहे, जी काही ती येतच नाही, पण आता तिचा राग थोडा तरी कमी होणार आहे.
महासंगम बघायचा आहे.
म्हणजे आता मी तिलाच विचारेल की थोडा तरी, की तो इतका प्रयत्न करतोय, तो तुला फोन करतोय, तो इतरांना फोन करायला सांगतोय, डब्बे मागवतोय,
तू कला असतीस तर तू काय केलं असतंस ग? तुझ्या चांदेकरला असं माफ केलं असतंस इतक्यात?
ते तू करणार नाहीयेस.
तू सांग.
नाही.
मी तर म्हणते प्रत्येक मुलीने मला ह्याच उत्तर द्यावं की तुम्हाला काय वाटतं, खरंच तो तेवढे प्रयत्न करतोय का, आणि करत असेल तर मग मी काय उत्तर द्यावं आणि द्यावं का?
पण महासंगम जेव्हा शूट होतं, जेव्हा दोन मालिकेंचं एक मिलन केलं जातं, कशा पद्धतीने हे शूट चाललंय आणि तुम्ही किती एन्जॉय करताय?
शूट मी तर जबरदस्त एन्जॉय करतोय, कारण दोन टीम्स आलेत आणि समीर आहे, शिवानी आहे, यांच्याबरोबर पहिल्यांदाच काम करतोय. समीरबरोबर केलेलं आहे याच्या आधी ऑलरेडी एक महासंगम केलेला आहे त्याच्याबरोबर, गोठ आणि छोटी मालकीण ज्यावेळेस आम्ही केला होता प्रवाहाचा, हा then त्यामुळे महासंगमचा एक्सपिरियन्स आहे आम्हाला, याच्याशिवाय धिंगाणा वगैरेचा एक्सपिरियन्स आहे.
अच्छा, then wow.
पण ऍक्च्युअल सीन्स करताना आज आम्ही म्हणजे तसे सीन्स वाट्याला आले, त्यामुळे आज सकाळपासून आम्ही दोघांचे जे सीन्स चालू आहेत म्हणजे आमच्या बायकांसाठी जे काही आम्ही प्रयत्न करतोय तेव्हा <laughs> आमच्या म्हणजे दोघांच्या असं.
आमच्या बायका.
तर त्यासाठी प्रयत्न चालू आहेत आणि आम्ही एन्जॉय करतोय सीन्स करणं.
पण तुझा पहिला महासंगम आहे जसं तू म्हणाली, तू किती एक्सायटेड आहे?
हो
सगळं शूट जे सुरू आहे आणि अजून 1-2 दिवस सुरू असणार आहे आणि त्यात तर बघतोय की तुम्ही एवढ्या उन्हात शूट करताय, ती गरमी वेगळी तर वेगळी, पण <laughs> हा कुठेतरी मजा मस्ती वगैरे सगळं सुरू आहे.
हो, काही दिक्कत नाहीये. हो, म्हणजे तो स्ट्रगल सोडला, मेकअप करणे आणि कपडे बिपडे सांभाळणे, त्यात ओपन लोकेशन आहे वगैरे, ते सगळं सोडलं तर खूप धमाल येते, मज्जा येते. शिवानीची आणि माझी मैत्री आहे, समीर म्हणजे तेजस आणि तेजस म्हणजे समीर हाही ओळखीचा झालाय आणि आता आमचा पण सगळ्यांचा चौघांचा छान रॅपो जमलाय, त्यामुळे मजा येते.
पण आता मी बघतो की तू देवीसाठी दागिने बनवणार आहे, जो मान तुला आलाय, तू याआधी कधी बनवलेले असे दागिने?
हो हो हो, <laughs> वेगळ्या मालिकेत, फक्त देवीसाठी नाही देवासाठी बनवले. तसं देवाची सेवा ही कायमच घडत आली आहे माझ्या हातून, काय माहिती.
पण हा एक्सपिरियन्स कसा आहे आता सध्या सुरू आहे ते?
खूपच छान आहे, खूपच स्वीट आहे आणि माझीच टीम आहे, आमची लक्ष्मीच्या पावलांनीचीच टीम आहे, त्यामुळे I am feeling at home. <laughs>
पण बाहेर सीन जेव्हा शूट होतात तेव्हा एक वेगळं स्ट्रगल असतं, काय सध्या सुरू आहे?
नाही, सध्या तसा काही वेगळा स्ट्रगल नाही, फक्त एक ऊन ऊन थोडंसं जास्त आहे आणि त्याच्यामध्ये पण सीन्स करताना तसं काही वाटत नाही.
ऊन, हो, हिरोईन त्रास देते.
येस, म्हणजे मी आता हेच विचारणार होती की किती त्रास देते.
त्रास जे काही कॅरेक्टर म्हणून सहन करायचा तो माझ्या नशिबी ही मालिका घेतल्यापासून आहेच आहे, त्याला काही पर्याय नाही.
मला हा ऍक्सेप्टन्स आवडतोय.
पण ऋषीलाही अशी त्याच्यावर रागवतेस जेव्हा असंच सगळं असतं जे आपण,
ऋषीपेक्षा मला इतर लोक विचारतात की घरी पण असंच असतं का, म्हणजे तुमच्या पार्टनरची पण अशीच हालत आहे का, तर काय सांगायचं आता, हो आहे असंच आहे.
पण ऋषीला भेटल्यावर तू हे विचारलेलंस?
अजून भेट नाही झाली.
अजून भेट झाली नाही आमची.
मग कधी भेटणार आहे?
बघतो आता फिल्म सिटीतून डायरेक्ट उडीच टाकतो तिकडे.
हो, मी बाजूलाच राहत असल्या कारणाने माझं घर 5 मिनिटावर आहे इथनं लोकेशनवरनं, आणि ह्या सगळ्यांना कधी नव्हे ते पण आमचा जो सेट आहे ओरिजिनल सेट, तो ह्याच्या घरापासून 10 मिनिटावर आहे, त्यामुळे वर्षभर तो लकी असतो.
पण आता आम्ही महासंगम पाहणार आहोत, ज्यात कदाचित तुम्ही एकत्र याल की नाही येणार आणि प्रेक्षकांना आता तुम्ही खुश कराल की नाही, कारण आता खूप जास्त झालं आणि प्रत्येक प्रोमो खाली आम्ही कमेंट वाचतोय की कधी कला अद्वैत पुन्हा एकदा एकत्र येतात. तर आता प्रेक्षकांना काय सांगायला आवडेल?
हा,
मला असं वाटतं येऊ शकतात या महासंगम मध्ये, असं वाटतं मला, पण
कदाचित नको ना सांगूस इतक्या.
बघू दे, म्हणजे प्रेक्षकांना ठरवू दे, पण मला असं वाटतं कारण का त्यांच्यासाठी खूप एंटरटेनिंग गोष्टी आहेत या महासंगम मध्ये, ते एन्जॉय करतील महासंगम.
आणि त्यात हे दोन आमचे हिरो समदुःखी, त्यांना त्यांच्या हिरोईन्स बायका विचारत नाहीयेत, असं सगळे ते त्यांचं त्यांचं एक केमिस्ट्री जमली, आमच्या दोघींची एक छान जमली, असं मजा येते.
येस, पण प्रेक्षकांना काय सांगायला आणि अपील करायला?
काल आम्ही खूप छान सीन शूट केलाय आणि खूपच इंटरेस्टिंग आणि ऍडव्हेंचरस होतं ते सगळ्यांसाठीच, आणि कधीच नाही केलंय मी तरी, पण तर तुम्हाला ते बघायला लागेल काय शूट केलंय आणि कसं काय, मी काही सांगणार नाही इतक्यात, पण इंटरेस्टिंग सीन शूट केला आम्ही चौघांनी आणि तिथेच आमचा तो बॉन्ड बनला की okay nice, we can work together.
तुला काय सांगायला आवडेल प्रेक्षकांना काय?
प्रेक्षकांनी नक्की बघावा हा महासंगम आणि मी गॅरंटी देतो सगळे एन्जॉय करतील.
Thank you so much आणि all the very best.
Thank you, thank you so much.
Thank you, thank you so much.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.